माझं नाव प्रेमनाथ व्यंकट सूर्यवंशी आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा बंधू. ज्या ठिकाणी माझ्या भावाचा घात झालेला आहे त्या ठिकाणी माझ्या भावाचे पार्थिव घेऊन जायचं आहे, तिथूनच मला न्याय भेटणार आहे. जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा विटंबना करतोय त्या व्यक्तीला पोलीस शासन सुरक्षा देतोय आणि जो निरपराध आहे, जो संविधानाचा मान सन्मान करतो, कायद्याचा अभ्यास करतो, तो त्या व्यक्तीला पोलीस प्रशासन डायरेक्ट जीवे जीवे मारून टाकलेले आहे. आमचा डायरेक्ट त्यांच्यावरती आरोप आहे पोलीस प्रशासनावरती. पोलीस हे लोकांचं संरक्षण करण्यासाठी असतात, तर ते डायरेक्ट कसलाही आमच्याशी कॉन्टॅक्ट न करता शनिवार रविवारची सुट्टी बघून कायद्याचा फायदा घेऊन त्यांनी माझ्या भावाचं मृत्यू मारून टाकले माझ्या भावाला. आणि त्याचं पार्थिव आम्ही आता माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे घेऊन जाणार आहे परभणीला, आणि तेच आम्हाला काय न्याय पाहिजे ते देऊ शकतात.
सोमनाथ सूर्यवंशीचा जो परभणी या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये जो मृत्यू झालेला आहे, ही घटना आहे आंबेडकर चळवळीसाठी एक दुर्दैवी घटना आहे. त्या पोलीस प्रशासनाचा मी सर्वप्रथम निषेध करतो. आणि आता त्याचं जे घाटी औरंगाबाद संभाजीनगरमध्ये पोस्टमॉर्टम या ठिकाणी झालेला आहे आणि त्याचा अंत्यविधीसाठी आम्ही त्याची बॉडी घेऊन परभणीला या ठिकाणी निघणार आहे. माझी या ठिकाणी असणाऱ्या पोलीस प्रशासनाला आव्हान आहे की आम्ही या ठिकाणी सोमनाथची जी बॉडी आहे ती घेऊन परभणीसाठी निघणार आहे. पोलीस प्रशासनाने कोणत्याही प्रकारचा व्यत्यय आणण्याचं काम त्या ठिकाणी करू नये आणि शांतता सुव्यवस्था बिघडू नये, हे आमचं या ठिकाणी पोलीस प्रशासनाला सांगणं आहे. पोलीस प्रशासनाने जो संविधानाच्या बाजूला उभा राहणारा कार्यकर्ता आहे, जो आंबेडकरी कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याला अरेस्ट करून पी सी आर मध्ये त्याला मारलं, त्याला त्याच्या त्याला खूप वेदना दिल्या आणि त्याला नंतर एम सी आर झाल्याच्या नंतर त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. या सगळ्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासन जबाबदार आहे आणि म्हणून आता शेवटच्या अंत्यविधीसाठी पोलीस प्रशासन जर अडवणूक करत असेल तर पोलीस प्रशासनाला आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
सोमनाथ भाऊ तुम अमर रहे, सोमनाथ भाऊ तुम अमर रहे,
अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे.